जागतिक आर्थिक मंदीचा परिणाम आता भारतीय बाजारपेठेत स्पष्टपणे जाणवू लागला आहे. इंधन, साखर, दूध आणि तूप यांच्या वाढलेल्या किमतीमुळे मिठाई उद्योगाला मोठा फटका बसला असून जी एस टीमधील कपात असूनही मिठाईचे दर कमी झाले नाहीत. त्यामुळे व्यापारी आणि सर्वसामान्य ग्राहक दोघेही नाराज आहेत. मिठाई विक्रेते सांगतात की मंदीमुळे ग्राहकांची खरेदी क्षमता घटली आहे, पण उत्पादन खर्च मात्र सतत वाढत आहे. कच्चा माल महाग, वीज बिल वाढले, मजुरी दर वाढले, आता नफा काय राहिला, असे डोंबिवलीतील मिठाई व्यापारी म्हणाले. ग्राहकांच्या तक्रारीही वाढत आहेत. सणासुदीच्या काळात मिठाई विकत घेणेही आता अवघड झाले आहे. सरकार कर कमी करतंय म्हणतात, पण वस्तू मात्र महागच, असे एका ग्राहकाने सांगितले. आर्थिक विश्लेषकांच्या मते जागतिक मंदीमुळे भारतातील उद्योग आणि सेवा क्षेत्रावर दबाव वाढत आहे. डॉलरच्या तुलनेत रुपया कमजोर झाल्याने आयातित वस्तूंच्या किमती वाढल्या आहेत आणि त्याचा थेट परिणाम मिठाई उद्योगावरही दिसून येतो. थोडक्यात काय तर जागतिक मंदी आणि वाढलेला उत्पादन खर्च, मिठाई महागली, व्यापारात मंदी, ग्राहक निराश झालेला दिसतोय. येथील परिस्थितीचा आढावा घेतला आहे आमचे डोंबिवली फास्टचे प्रतिनिधी. Report Dombivli fast.
हां, नमस्कार. मी श्रीराम कांदू. आमचं हे आरती स्वीट मार्ट नावाचं दुकान गेल्या चाळीस वर्षापासून आम्ही गोग्रासवाडी नामदेव पथवर चालवतो आहे. गेल्या चाळीस वर्षापासून आमची परंपरा अशीच आहे की दुकानातलं जी क्वालिटी आहे ती मेंटेन राहावी. इकडे जे जी लोकं राहणारी आहेत गोग्रासवाडी टी नगर भागामध्ये, त्यांची तिसरी पिढी आज आमच्याकडे येऊन मिठाई बोला, समोसा बोला, कचोरी बोला किंवा फरसाण याचा सर्व प्रकारचे वस्तू आमच्याकडे विकत घ्यायला येत आहेत. लांबून लांबून मुलुंडवरून येतात, मुंबईवरून येतात. आमची इकडची मिठाई दुबई, सांग आपला दुबई बोला तुम्ही, सिंगापूरला बोला, इकडनं लोक घेऊन जातात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता दिवाळी सण आलेला आहे. दिवाळी सणमध्ये जो उत्साह पाहिजे तसा तो उत्साहाचं वातावरण तर नाही आहे, पण कुठलाही सण आहे जो पहिले आठ आठ दहा दहा दिवस पूर्वी आणि नंतर चालायचा, तो आता कॉन्सेप्ट बदललेला आहे. आता एक दिवसापूर्वी फक्त किंवा दोन दिवसापूर्वी फक्त एखादा सण साजरा करणं हे आता हे एक कॉन्सेप्ट तयार झालेला आहे. दोन दिवसापूर्वी येणं, आपल्या दुकानातलं सामान घेणं आणि लक्ष्मीपूजन बोला, पाडवा बोला, भाऊबीज बोला, त्यासाठी जे लागणाऱ्या वस्तू आहेत ते आपल्याकडे येऊन घेऊन जातात. सध्या मार्केटमध्ये जागतिक मंदी पण आहे. लोक
जीएसटी इकडे वाढले, कमी केलेला आहे सरकारने, त्याचा त्याचा काय म्हणजे फायदा होत नाही?
हां, जी एस टीमध्ये एक फायदा थोडासा गिरायकांना झालेला आहे की जी एस टी पहिले अठरा टक्के वीस टक्केपर्यंत होतं, पण आता जी एस टी आता पाच टक्क्यावर आलेला आहे. पण ते पाच टक्क्यावर जी एस टी आल्यानंतर प्रॉब्लेम असा झालेला आहे की इतर ज्या गोष्टी लागतात आम्हाला, आम्ही मॅन्युफॅक्चरर आहोत, आम्ही समजा मिठाई बनवून कस्टमरला देतोय, तर त्याच्यामध्ये लेबरचा प्रॉब्लेम आहे, लेबरचे कॉस्ट वाढलेली आहे. नंतर कच्चा मटेरियलमध्ये बघायला गेलं तेल आहे, गॅसेस आहे, इलेक्ट्रिसिटी आहे, या सगळ्या गोष्टीमध्ये भाववाढ झाल्यामुळे ना पाहिजे तसा तो फायदा आहे ना गिरायकांना मिळत नाही आहे. आणि सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की जी एस टी कमी झाली आहे, पण जी एस टीमध्ये किती लोक माल मागवत आहेत हे पण बघणं गरजेचं आहे. आता आम्ही काय, आम्ही छोटे स्मॉल स्केलमध्ये बसतो. स्मॉल स्केलमध्ये असल्यामुळे आज बिलिंगमध्ये सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे.
सरकारकडे तुमची काय मागणी आहे? जरी जीएसटी कमी झाली तरी वेगळं काय करावं?
नाही, जी एस टी कमी केल्यानंतर सरकारकडे अशी मागणी आमची आहे किंवा माझी आहे की सरकारने याच्यामध्ये पारदर्शकता आणि आणली पाहिजे. जी एस टी कमी करून ठीक आहे, तुम्ही बोलले जी एस टी कमी झाली आहे, पण आजच्या तारखेमध्ये जी एस टीचा फायदा कस्टमरला होतोय का हे बघणं खूप गरजेचं आहे. जे मोठमोठे डिस्ट्रीब्युटर आहेत, जे मोठमोठे व्यापारी आहेत, जे माल मागवत आहेत खरोखरच जी एस टी भरून, ते खरोखरच जी एस टी भरून मागवत आहेत का? ते मागवल्यानंतर गिऱ्हाईकांना त्याचा फायदा होतोय का हे पण बघणं खूप गरजेचं आहे. आता मोठमोठे ब्रँड डोंबिवलीमध्ये किंवा कल्याण किंवा ठाणा मुंबईमध्ये मोठमोठे ब्रँड आलेले आहेत. चितळे बोला तुम्ही, हल्दीराम बोला, बिकाजी बोला, मोठमोठे ब्रँड्स पहिले आम्ही विकायचो आमच्या दुकानात, त्यांची आउटलेट नव्हती, पण आज त्यांचे आउटलेट्स पण शहरामध्ये आलेल्यामुळे आता जे मोठी लोकं आहेत, जे घेणारी लोकं आहेत ते आउटलेटमध्ये जात आहेत, त्याच्यामुळे आमचं थोडंसं नुकसान होतोय. आणि मोठमोठे जे मॉल्स वगैरे उघडले जात आहे, जिओ मार्ट बोला, डी मार्ट वगैरे, ते ज्या पद्धतीने लोकांना डिस्काउंटमध्ये माल देत आहेत, सामान देत आहेत, ते देणं आम्हाला परवडत नाही किंवा आम्हाला जमतच नाहीये ते. त्याच्यामुळे थोडंसं गिरायक जे गिरायकांचा जो ओघ होता ना, तो गिरायक कुठेतरी कमी होताना दिसत आहेत. आणि पण आम्ही गेले चाळीस वर्षापासून इकडे धंदा करत असल्यामुळे, दुकान चालवत असल्यामुळे गिरायकांचा विश्वास आपल्यावर आहे. दिवाळी असू दे, दसरा असू दे, गणपती असू दे, आमचा आम्हाला या धंद्यावर कुठलाही परिणाम झालेला दिसत नाहीये. आमची गिरायकं आमच्याकडे आहे, आमच्याशी बांधिलकी ठेवून आहेत, येतात, आमच्यावर विश्वास ठेवतात, आमच्याकडनं सामान घेऊन जातात. राहिलं दिवाळीमध्ये लागणारा फराळ, चिवडा झाला, लाडू, बेसन लाडू, रवा लाडू, बुंदी लाडू, नंतर पातळ पोहेचे चिवडे, जाड चिवडा, नंतर फरसाण आहे, बारीक शेव आहे, या सगळ्या गोष्टीची आम्हाला दोन दिवसापूर्वी, चार दिवसापूर्वी लोक ऑर्डर देऊन देऊन जातात. त्या पद्धतीने ज्यांना जसं जसं पाहिजे तसं आम्ही त्यांना बनवून देतो.